हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारतात छोटा भारत कोणाला म्हणतात? ऑप्शन ए नवी दिल्ली, बी उत्तर प्रदेश, सी गुजरात, डी महाराष्ट्र. तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नवी दिल्ली. भारतात नवी दिल्ली येथे मिनी इंडिया म्हणून ओळखले जाते, कारण भारताच्या प्रत्येक कोपऱ्यातील लोक इथे राहतात. भिन्न भिन्न धर्म, संस्कृती, सामाजिक, आर्थिक पार्श्वभूमीचे लोक दिल्लीमध्ये राहतात, म्हणून दिल्लीला भारतात छोटा भारत म्हणून ओळखले जाते. प्रश्न दुसरा आहे, पाचशे रुपयाच्या नोटावर एकूण किती भाषा लिहिलेल्या असतात? ऑप्शन ए अकरा, बी सतरा, सी वीस, डी पंचवीस. मित्रांनो, तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सतरा. पाचशे रुपयाच्या नोटावर सतरा भाषांमध्ये रक्कम लिहिली जाते. समोर इंग्रजी आणि हिंदीचा संप्रदाय लिहिला जातो व उलट बाजूस एक भाषा फलक आहे. तिथे भारतातील बावीस अधिकृत भाषांपैकी पंधरा भाषांचा समावेश आहे. भाषा वर्ण व क्रमानुसार आसामी, बंगाली, गुजराती, कन्नड, काश्मीरी, कोकणी, मल्याळ, मराठी, नेपाळी, ओडिशा, पंजाबी, संस्कृत, तामिळ, तेलुगू आणि उर्दू अशा पंधरा भाषांचा समावेश आहे. मित्रांनो, दहा रुपयाच्या नोटावर किती भाषा असतात हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रश्न तिसरा आहे, पृथ्वीची जुळी बहीण कोणत्या ग्रहाला म्हणतात? ऑप्शन ए बुध, बी गुरु, सी शुक्र, डी शनी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शुक्र. शुक्र हा पृथ्वीचा ग्रु बहीण ग्रह म्हणून ओळखला जातो, कारण दोन्ही ग्रह एकमेकांशी बरेच साम्य आहेत, म्हणून पृथ्वीला जुळी बहीण म्हणून शुक्राला म्हटले जाते. प्रश्न चौथा आहे, भारतात कोणत्या राज्यात आधार कार्ड बनत नाही? Option A Gujarat, B Jammu Kashmir, C Maharashtra, D Karnataka.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीरमध्ये आधार कार्ड बनत नाही, कारण इथे पाकिस्तान, भारत, चीन लो चीनसारखे लोक राहतात आणि इथे भारताचा कोपरा कोणता आणि इतर देशांचा कोपरा कोणता हा ओळखणे कठीण आहे. प्रश्न पाचवा आहे, कोणते फूल छत्तीस वर्षातून एकदाच येते? ऑप्शन ए ब्रह्मकमळ, बी लिली, सी नागपुष्प, डी कमळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नागपुष्प. हे फूल छत्तीस वर्षातून एकदाच येते. नागपुष्प म्हणजे मेसुआ फेरिया हे त्याचं लॅटिन नाव आहे. हे नेपाळच्या हिमालयात पूर्वेकडे ईशान्य भारतात डेक्कन द्वीपकल्प आणि अंदमान बेटावर वाढते. ते झाडासारखे दिसते. फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.